नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे माननीय श्री गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या मोजे गराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशमी हिंद केसरी बकासुर देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झालाय की नाही ते. तर मंडळी, आजच्या मोजे गराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मंडळी, या गट क्रमांक अकरामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व पंचम हिंद केसरी सर्जाने सुंदररित्या गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या या मोजे गराडे मैदानामध्ये बकासूर व सर्जा प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका..